शेठ नमस्कार.
नमस्कार.
सिंगल आहे का आपल्याकडे हा?
हो, सिंगल आहे.
काय किमतीचा आहे?
हा पस्तीस हजार.
सांगायला पस्तीस आहे आणि द्यायला फायनल मग बत्तीस पर्यंत होईल का?
बत्तीसला.
कितीला मागितला गेला का?
पंचवीसला मागलाय.
पंचवीसला मागितला गेला का? तर फायनल बत्तीस पर्यंत होईल.
हो, सहा दहा ते
दाताला कसा आहे? दाताला सहा दात आहेत. काय गॅरंटी याचीवाली?
गॅरंटी मार्ग वेळाची.
मार्के बसची गॅरंटी, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण मित्रांनो. मार्के बसची स्वतः मालक असणार. सिंगल आहे. जर तुम्हाला खरेदी करायचं असेल तर आपण नंबर वगैरे घेतो त्यांचा. तर आपलं नाव आणि नंबर सांगा.
माझे नाव आनंद, शहाण्णव त्र्याहत्तर चौवेचाळीस चौदा एकोणऐंशी.
बरोबर मित्रांनो, आपल्याला नंबर सांगितला. जर तुम्हाला खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, घेण्याचा प्रयत्न करा. अवल शेठ नमस्कार.
नमस्कार बा.
किती आणलेले होते आपण जोड्या आज?
हा चार आणलेले होते.
चार आणले होत्या. किती आले विक्री वगैरे?
आतापर्यंत दोन विकले.
दोन विक्री गेले आहेत का? या जोडीची किंमत काय लावली आपली?
यांची सव्वा लाख.
सांगायला सव्वा लाख रुपये आणि द्यायला फायनल असं आहे का?
सव्वा लाख. करून घेऊ दोन चार हजार.
कितीपर्यंत मागितली गेली बाजारामध्ये?
आता नव्वद पंचावन्न पर्यंत.
नव्वद किंवा पंच्याण्णवला मागितली गेली. तर दाताला कशी दुघे?
आता करतात.
दाताला करदात आहेत. दाखव बरं दात वगैरे. मित्रांनो दाताला करदात आहेत. एक नंबर जोडी मित्रांनो, मोठ्या मापाची. सव्वा लाख आल्यावरती सांगितलं मित्रांनो, कमी जास्त होणार आहेत. गॅरंटी कशी महिन्याची?
यांची पूर्ण गॅरंटी
पूर्ण गॅरंटी. मार्के बशीचे पण मालक असणार आहेत. चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्याला दोन चार हजार रुपये कमी होतील. दादा थोडी जोडी घ्या बरं पुढे.
कमी करून घेऊ.
मोठ्या मापाची जोडी मित्रांनो, गॅरंटी असलेली. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा. पाहू शकता जोड वगैरे हातापायामध्ये एकच नंबर जोड आहे. तर फायनल मग फायनल कितीपर्यंत होतील?
करून घेऊ ना दोन चार पाच हजार कमी करून घेऊ.
दोन चार पाच हजार रुपये सांगायचे किमती असतात ते पण शेतकरी आला समोर
हो, आणि हाकलून पैसे पाठवायचे.
हाकलून पैसे, कारण आपल्या ज्या ज्या जोड्या असतात ते गॅरंटीचे असतात.
हो, गॅरंटीच्या राहते. आता बी जोडी दिली दहा रुपयावर जोडी दिली मी.
बरोबर, फक्त दहा रुपयावर.
हो.
पहा मित्रांनो, फक्त दहा रुपयावर व्यवहार झालेला आहे जोडीचा. जोडी वगैरे पाहू शकता आपण. तर आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नव संपत पाटील, राहणार अमळनेर, सत्तर तीस एकावन्न सदुसष्ट वीस.
बरोबर मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर दिलेला आहे, तसं आपण व्हिडिओच्या खाली पण त्यांचा नंबर टाकलेला असतो. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा, घेण्याचा प्रयत्न करा. अमळनेरमध्ये पण दावण असते मित्रांनो, घरी पण दावण असते. तुम्ही घरी पण गेले तरी आपल्याला चांगल्या प्रकारच्या जोडी तिथं पाहायला भेटणार आहेत.
असं बरं लेना जात का तुला बैल शिजाड कोण खाई कोण दर ले नको ले हे त्रेसष्ट हजार ना बिल ठेवस ठेवस का सल्ला करल्या पहिले फक्त दे नाही पाचशे पेढे यात पोटले तर दिदी सुद्धा पिन.
शेतकरी मित्रांनो, हे जोडी मागतात गावरान जोड.
बोल ना मग जाऊ दे पक्का बिक्का जाऊ दे बासष्ट हजार ना ठेवस.
नाही आता काही देणार ते पहिले तुम्ही गॅरंटी हा पहिले बटा उठा.
गिरीना मागतास भाऊ गिरीना आर भो पण गॅरंटी साठ ना मागतास या बासष्ट चांगली आज. जाऊ दे शुभ आकडा तुट पडी तर धर.
नाही आता काहीच करू नको
नाही मग धर धर तुट पड
नको, काहीच नको राहील.
जाऊ दे धर तुट पडी तर ले जो आ म्हणशी आ म्हणशी शुभ आकडा एक सडा यार पटस का भाऊ तुले पटवशी तर हा सांग नाही पटवशी तर नाही सांग.
नाही सांग.
फक्त दे ना हे बवणी वय तू नात बवणी आहे बटी गॅरंटी म्हणे वाली राही शिजाडी कोणी काय कोण बस उभा राहू दे.
मारक्या बटाने
लिहू का बे ना? नाही, सौदा चालू. पाचशे न पुशे मारू का ता?
बरोबर आहे, ते मार दे, तुझे मार, पाचशे वरून दिले, मार.
जरे मारे.
एकसठ ना बरं. सौदा चालू आहे नाना काका, सौदा चालू आहे. नोटीस आली ना, नोटीस आली. कितला वरला?
नाही, तू ठोक सांग तुला ठोक.
अरे नोटीस चालू आहे. बंद.
शेतकरी मित्रांनो, या जोडीचा व्यवहार झाला या ठिकाणी. गावरान जोड होती. दिले का निखिल दादा हे?
हा, दिले दादा.
कसा आला व्यवहार?
ये एकसठ ला दिले दादा.
एक साडे हजाराला का?
पासष्टची ताप आहे.
दाताला कशी होती दोघे?
दाताला दोन्ही कर दादा. गाडी बांध.
दाताला करा जातो मित्रांनो. एक साडे हजारला व्यवहार झालेला. जोडी वगैरे मस्त होती.
जा ले, नको ले जा. या चप्पल आहे ना, पट्टस का तुले? शिजाडी कोण नाही काही कोण जर लेना होती तर पक्का बोल. पंचावन्न ठेवास देख कोणी इच्छा दे बैराम पैसा गोरा धर तुझी बुवा. नाही, तो का पंचावन्न, तो का धर बैराम तो का पंचावन्न आयची जाडी को.
आज हजार रुपये कमी करणार.
आज
नाही नाही बरोबर.
सोडणार आहे पुरा.
बरोबर.
तो का
करा, ठोकू नको तुम्ही, कपडा वाढा आणि कर मग दोन्ही अर्धा अर्धा साडे चोपन्न हजार ना ठोक.
बोल ना. नाही ना.
ले रे, मारे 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 मारे.
हाय, बांध.
मित्रांनो, दिले का निखिल दादा?
हा, दिले दादा.
कसा आला व्यवहार?
साडे चोपन्न ला आकलून पैसे दादा त्यांचे.
बरोबर.